महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीमध्ये सर्वाधिक चर्चेत असलेल्या लाडकी बहीण योजनेबद्दल एक मोठं अपडेट नुकतंच समोर आलेलं आहे. विधानसभेची निवडणूक संपून आता 8-9 महिने झालेले आहेत आणि आता सरकारच्या लक्षात आलंय की या योजनेमध्ये काही सरकारी महिला कर्मचाऱ्यांनी सुद्धा लाभ घेतलाय. लोकमत वृत्तपत्राची मी बातमी बघत होतो. या बातमीची हेडलाईन आहे, काय सांगता 2652 लाडक्या बहिणी निघाल्या सरकारी कर्मचारी. त्याच्यातही लक्षात घ्या की हा आकडा अजून वाढू शकतो, कारण आत्ता केवळ 1,20,000 कर्मचाऱ्यांची तपासणी केली आणि त्याच्यातला हा आकडा आहे. अजून 6 लाख कर्मचाऱ्यांची पडताळणी बाकी आहे. म्हणजे जर 1.25 लाखामध्ये 2652 लाभार्थी सरकारी महिला निघत असतील तर 6 लाखामध्ये त्या किती निघू शकतील? साधारणपणे अजून चौपट किंवा पाचपट. आणि त्यामुळं पुन्हा पुन्हा आपण जे म्हणतोय की ही योजना म्हणजे एक प्रकारे मतदारांना आमिष देण्याचा प्रयत्न होता का? निवडणुकीच्या वेळी जो कोणी फॉर्म भरेल त्या सगळ्यांचे अर्ज मान्य केले गेले, त्याच्यामध्ये कुठलीही छाननी केली गेली नाही आणि आता इतक्या दिवसानंतर सरकारच्या ही गोष्ट लक्षात येते. म्हणजे गंमत बघा की ज्या सरकारकडे स्वतःच्याच सरकारी कर्मचाऱ्यांचा डेटा उपलब्ध नसेल, म्हणजे बाकीच्यांचं तर सोडा, जे लोक तुमच्यासाठी काम करतायत त्यांना तरी किमान तुम्ही या योजनेतनं पटकन वगळू शकला असता, तुमच्या लक्षात आलं असतं की हे लोक आपल्याच सिस्टीमचा भाग आहेत आणि यांचा अर्ज जो आहे तो अपात्र आहे. हे ओळखायला सरकारला म्हणजे अगदी काही सेकंदसुद्धा लागले नाहीत पाहिजेत, कारण आत्ता आधार असेल किंवा इतर माध्यमातून लाभार्थींचा डेटा जो आहे तो सरकारकडे असतो. लाभार्थी तर सोडा, जे लोक सरकारसाठी काम करतायत, ज्यांना सरकारी तिजोरीतून पगार जातो, ज्यांचा PF आणि इतर सगळा डेटा सरकारकडे असतो, त्यांचा जर तुम्हाला अर्ज नीट पडताळता येत नसेल तर सरळ सरळपणे ही गोष्ट जी आहे ladakibahinyojana म्हणजे निवडणुकीसाठी मतदारांना दिलेलं आमिष होतं का, हा प्रश्न उपस्थित होतो. कारण ही जी बातमी आहे ती बातमी आल्यानंतर आता अनेकांच्या प्रतिक्रिया या येत आहेत की या सरकारी कर्मचाऱ्यांकडून हे पैसे व्याजानं वसूल केले पाहिजेत. म्हणजे थोडासा आपण जर हिशोब बघितला तर असा आहे की ऑगस्ट 2024 पासून एप्रिलपर्यंत साधारणपणे 9 महिने होतात आणि प्रत्येक महिलेनं साधारणपणे 13,500 रुपयांचा लाभ घेतलेला आहे. आणि याचा जर आपण बेरीज केली तर 3 कोटी 58 लाख रुपये केवळ या 2652 सरकारी कर्मचारी असलेल्या महिलांनी लाभ घेतलेला आहे. आता याच्या पाचपट जर आपण रक्कम मोजली तर साधारणपणे 15 कोटी रुपये जे आहेत ते केवळ या सरकारी महिला कर्मचारी असलेल्या लाभार्थ्यांनाच दिले गेले असणार, याच्यामध्ये काही संशय नाही. प्रश्न तो नाही आहे. माझा मुद्दा हा आहे की आता आपण या महिला कर्मचाऱ्यांना संपूर्णपणे दोषी ठरवण्याच्या ऐवजी खरं तर ज्या लोकांनी ही योजना राबवली, या खात्याचे जे सचिव आहेत किंवा जी यंत्रणा यांचे अर्ज मान्य करत होती त्यांना जास्त जबाबदार धरलं पाहिजे. कारण एक दिसतंय की 2 कोटी जवळपास 68 लाखाच्या आसपास लाभार्थी निवडणुकीच्या आधी होते. निवडणूक होईपर्यंत तुम्हाला काहीही त्याच्याबद्दल पडलेलं नव्हतं. आता सरकारकडनं हे स्पष्टीकरण दिलं जातंय की कुठल्याही योजनेमध्ये योजना सुरू झाल्यानंतर मग हळूहळू ही सगळी प्रक्रिया जी आहे ती राबवली जाते आणि त्याच्यानंतर मग एक एक लाभार्थी जे आहेत ते अपात्र ठरत असतात. पण जर सरकारी कर्मचाऱ्यांचाच डेटा तुम्हाला अवेलेबल नसेल आणि तुम्ही इतक्या बिनदिक्कतपणे त्यांचा अर्ज मान्य करत असाल तर याच्यामध्ये खरे दोषी कोण आहेत? खरे दोषी ते आहेत की जे ही योजना राबवत होते त्या खात्याचे सचिव, त्यांना जबाबदार धरलं पाहिजे आणि ज्या लोकांना ही सगळी यंत्रणा राबवायला सांगितली होती त्यांच्या पगारातून ही रक्कम जी आहे ती वजा केली पाहिजे. कारण जर कुणीही अर्ज भरल्यानंतर मान्य होतोय हीच सिस्टीम आपल्या आजूबाजूला दिसत असेल तर त्या महिला कर्मचाऱ्यांनी कदाचित ते अर्ज भरलेही असतील. आता या बातमीत हे स्पष्ट आहे की तृतीय आणि चतुर्थ श्रेणीमधल्या ज्या कर्मचारी होत्या महिला, त्यांनी हे अर्ज भरलेले आहेत. आता त्यांच्याबद्दल आपल्याला काही फारशी सहानुभूती असण्याचं कारण नाही आहे, कारण सरकारी खात्यामध्ये किती भ्रष्टाचार होतो, प्रत्येक गोष्टीचे कसे रेट ठरलेले आहेत हे आपल्याला माहिती आहे आणि नियमानुसार त्या म्हणजे या योजनेसाठी पहिल्या दिवसापासूनच बाद आहेत याच्यामध्ये देखील काही शंका नाही आहे. पण प्रश्न असा आहे की त्यांना इतक्या ढळढळीतपणे ही योजना अलाउड कोणी केली आणि ती देखील 1-2 महिने नाही, गेल्या 8-9 महिन्यांपासून जर हे होत असेल तर ते कोणाच्या डोळ्यादेखत घडत होतं? सरकारी तिजोरीमध्ये आधीच ताण आहे, आधीच आपल्याकडं योग्य त्या गोष्टींसाठी पैसा नाही आहे आणि मग अशा पद्धतीनं तिजोरीची लूट जे कोणी लोक करत होते त्यांना नीट जबाबदार धरलं पाहिजे. ही जी बातमी आहे याच्यामध्ये काय म्हटलंय की 1,60,559 कर्मचाऱ्यांची तपासणी केल्यानंतर 2652 कर्मचाऱ्यांनी या योजनेचे पैसे लाटल्याचं उघड झालं. माहिती तंत्रज्ञान विभागाला सामान्य प्रशासन विभागानं 1,60,000 कर्मचाऱ्यांचा UID data उपलब्ध करून दिला. सेवार्थ प्रणालीवर या कर्मचाऱ्यांची नावं नोंदवलेली होती आणि त्याच्यानंतर हे लक्षात आलं की 2652 महिला कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यामध्ये थेट पैसा गेला.
सरकारी कर्मचाऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही असं शासन निर्णयामध्ये स्पष्ट करण्यात आलेलं होतं, तरी देखील त्यांनी अर्ज भरले आणि लाभही उचलले. वर्ग 3 आणि वर्ग 4च्या महिला कर्मचाऱ्यांचा याच्यामध्ये समावेश आहे. आता या योजनेसाठी मुळामध्ये ज्या बेसिक अटी होते त्याच्यामध्येच या 5 अटी होत्या. एकतर चारचाकी वाहन असणाऱ्या महिलांच्या अर्जाची पडताळणी होणार, त्याच्यासाठी परिवहन विभागाकडनं माहिती मागवली जाणार होती आणि त्यांना लाभ मिळणार नाही. आधार कार्डवर नाव वेगळं आणि बँकेत नाव वेगळं अशा अर्जांची सुद्धा पडताळणी केली जाणार असं देखील म्हटलं गेलेलं होतं. आणि विवाहानंतर परराज्यात गेलेल्या महिला आणि शासकीय नोकरीत असताना कोणी लाभ घेतला असेल तर अशा अर्जांची सुद्धा पडताळणी केली जाणार असं म्हटलं गेलेलं होतं. आता सरकारच्या वतीनं असं सांगितलं जातंय की प्रत्येक विभागाला, ज्या विभागामध्ये या महिला कर्मचारी काम करत होत्या त्या प्रत्येक विभागाला सामान्य प्रशासन विभागाकडनं आदेश गेलेला आहे की लवकरच सर्व शासकीय विभागांना त्यांची माहिती घ्या आणि त्यांच्याकडून हे पैसे वसूल करण्यात यावेत. कारण प्रत्येक महिलेचे साधारणपणे 13,000 रुपये होतात. एकूण आकडा 3 कोटी 58 लाखांच्या आसपास आहे. त्यामुळं ही या योजनेची अवस्था दिसते आहे. खरं तर या योजनेची नीट तपासणी म्हणजे याच्याबद्दलचा आता सगळा डेटा कॅगची चौकशी झाल्यानंतरच आपल्याला उपलब्ध होणार आहे का, हा सुद्धा याच्यातला प्रश्न आहे. कारण वारंवार त्याच्या संदर्भातल्या काही गोष्टी ज्या आहेत त्या समोर येत आहेत. म्हणजे निवडणूक जेव्हा झालेली होती त्याच्यानंतर काय लक्षात आलेलं होतं तर जवळपास 5 लाख महिला ज्या आहेत त्या याच्यामध्ये अपात्र ठरलेल्या होत्या, ज्याच्यामध्ये संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी असलेल्या 2,30,000 महिला, त्याच्यानंतर वय वर्ष 65 पेक्षा जास्त असलेल्या महिला 1,10,000 आणि कुटुंबातील सदस्यांच्या नावे चारचाकी गाडी असलेल्या नमोशक्ती योजनेच्या लाभार्थी, स्वेच्छेनं योजनेतनं नाव मागे घेणाऱ्या अशा एकत्रितपणे 1,60,000. आता इथं हा पण आकडा आहे की जवळपास 8,85,000 महिलांनी दोन योजनांचा एकत्रितपणे लाभ घेतलेला आहे. त्यांच्याबद्दल सुद्धा एकाच योजनेचा लाभ जो आहे तो त्यांना मिळू शकतो. त्यामुळं लाडकी बहीण योजना ही केवळ निवडणुकीसाठी मतदारांना भुलवण्यासाठीची योजना होती का? आणि एकतर त्यावेळी कोणाचाही अर्ज बाद झाला नाही, त्यावेळी जो कोणी अर्ज भरेल त्या सगळ्यांना पैसे दिले गेले आणि आता एक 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 करून याच्यातनं धक्कादायक गौप्यस्फोट जे आहेत ते बाहेर येत आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सरकारी महिला कर्मचाऱ्यांचा हा आकडा या आत्ताच्या अंदाजानुसार जर आपण लॉजिक लावलं तर किमान 15,000च्या आसपास जाऊ शकतो. जर 1,20,000मध्ये 2,600 महिला सापडत आहेत तर त्या हिशोबानं हे गणित जे आहे ते 15 ते 20 कोटींची गळती तिजोरीला केवळ या एका गोष्टीमुळे लागलेली आहे. आणि पुन्हा पुन्हा माझं म्हणणं हेच आहे की ज्या सरकारकडे आपल्याच कर्मचाऱ्यांचा डेटा उपलब्ध नाही आहे, त्यांना लगेचच कळायला पाहिजे होतं की आपल्या व्यवस्थित काम करणाऱ्या व्यक्तीनं हा अर्ज भरलेला आहे, तो बाद करायला काही कुठल्या दुसऱ्या सिस्टीमची गरज नव्हती. त्यामुळं अशा पारदर्शक पद्धतीनं जर सरकार काम करणार असेल आणि तिजोरीची अशी लूट होणार असेल तर अवघड आहे. त्या महिलां सरकारी कर्मचारी असल्यामुळे त्यांनी फॉर्म भरायला नव्हता पाहिजे होता, पण त्यांच्यापेक्षा जास्त दोषी त्यांचा अर्ज मान्य करणारे लोक आहेत. त्यांच्या खात्याचे सचिव, त्यांच्या खात्याच्या मंत्री यांना जास्त प्रश्न विचारले पाहिजेत. कारण मुळामध्ये तृतीय चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्यापेक्षा हे जे वर बसलेले उच्च श्रेणीचे सगळे लोक आहेत, धनाढ्य लोक आहेत, त्यांना याच्याबद्दल प्रश्न विचारले गेले पाहिजेत आणि त्यांच्याकडनं याची खरं तर वसुलीची सुरुवात व्हायला पाहिजे. तुम्हाला याबद्दल नेमकं काय वाटतंय कमेंट्समध्ये नक्की कळवा. तुमच्या सगळ्या प्रतिक्रियांचं स्वागत आहे. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.